या देशातील कांद्याचं उत्पादनापैकी साठ टक्के कांदा या राज्यात आणि या राज्यातील जो कांदा उत्पादन होतो त्यातला साठ टक्के कांदा हा नाशिक जिल्ह्यातला आहे झालंय काय की खर्च वाढलेला आहे आज प्रति क्विंटल पंधराशे रुपये खर्च येतो आहे बांगलादेशामध्ये कांदा निर्यात होत होता त्याने दहा टक्के आयात कर लावलं यांनी वीस टक्के निर्यात कर आता हे तीस टक्के झाल्यानंतर आपला शेतकरी आणि व्यापारी हा आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत टिकत नाही आपण त्वरित जे आहे भारत सरकारला सांगितलं पाहिजे की तुमचं वीस टक्के निदान जो काही निर्यात मूल्य आहे ते ताबडतोब हटवण्याची गरज आहे आणि ते होऊ शकतंय याच्यामध्ये आपल्याला हे करता येईल तर आपण कांद्याचा खर्च पंधराशे रुपये पन्नास टक्के नफा साडे बावीसशे रुपये आधार भूत किंमत ठेवावी दुसरं असं आहे की तीन हजार रुपये भावापर्यंत कुठलाही निर्बंध लावू नये तीन हजार ते जर चार हजार झाले तर मग एमई पी लागू करावी आणि चार ते पाच हजार रुपये भाव गेल्यास मग एक्सपोर्ट ड्युटी तुम्ही लागू करा सहा हजार रुपयाच्या वरती गेलं तर निर्यात बंदी करा राज्य सरकार या बाबतीमध्ये केंद्र सरकारकडे त्वरित जाऊन हा कायमचा एक फॉर्म्युला आपण त्यांच्याकडून मान्य करून घेणार काय साडे रुपये आधार मूल्य किंमत त्याची ठरवली जाईल का दा कांद्याची की कदाचित मंत्री महोदय सांगतील की नाफेड आम्ही त्यांना ना, ना, ना उतरवतो आहोत आणि त्यांच्या मार्फत खरेदी करतो अध्यक्ष महोदय मी आपल्या निदर्शनात आणतोय तिथे जे काय काहीतरी शेतकरी काही कंपन्या वगैरे स्थापन करतात हे नाफेडवाले जे त्या कंपन्यांना अधिकार देतात गरीब शेतकऱ्याकडून जाऊन अतिशय खालच्या दर्जामध्ये या कंपन्या तो कांदा विकत घेतात आपल्याकडे स्टोअर करतात आणि नंतर भाव वाढल्यानंतर मात्र जे आहे तो बाहेर काढतात त्याच्यामुळे शेतकरी तो मरतो आणि मधले जे काही काय असतील कदाचित राजकारणी असतील काय पुढारी असतील त्यांचं ते फावतं म्हणून या नाफेडनं ना सुद्धा जे आहे साडे बावीसशेच्या खाली जो आहे तर त्याच्यावरतीच कांदा खरेदी केला पाहिजे किंवा त्याने मार्केटमध्ये उतरलं पाहिजे अध्यक्ष महोदय मी जे काही आपल्याला प्रश्न निर्माण उभे केलेले आहेत हे सातत्यानं निर्माण होणारा हा प्रश्न आहे आणि म्हणून जे आता सूचना मी केलेल्या आहेत त्या घेऊन त्वरित राज्य सरकार भारत सरकारकडे जाईल आणि त्याच्यावर हा उपाय शोधेल काय ही जी दोन भूमिका आहे एकीकडे शेतकऱ्याच्या शेतीमालाला चांगला भाव मिळणं आणि दुसरीकडे आपला सामान्य माणूस सामान्य ग्राहकाला योग्य किमतीमध्ये ज्या काही मूलभूत गरजा आहे त्या पूर्ण होणं या दोघांमधला बॅलन्स आपल्याला साधावा लागतो अध्यक्ष मध्ये मागच्या काळामध्ये केंद्र सरकारने चाळीस टक्के ऑगस्ट तेवीस मध्ये चाळीस टक्के निर्यात मूल्य हे शुल्क हे कांद्यावर लावलं राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री यांनी सातत्याने पाठपुरावा करून उपमुख्यमंत्र्यांनी सगळ्यांनी आपल्या आपल्या स्तरावर पाठपुरावा करून मागच्या काळामध्ये तो चाळीस टक्क्यावरनं वीस टक्के आणण्याचं काम करून केलं असेल तर आपल्या महाराष्ट्र सरकारने केलं तर दोन हजार एकवीस बावीस मध्ये साधारणतः सरासरी दर प्रति क्विंटल अकराशे पंचावन्न होते बावीस तेवीस ला आठशे सहा होते फार घसरले होते त्या काळामध्ये तेवीस चोवीस ला तेराशे ऐंशी होते आणि मागच्या चार वर्षामध्ये सर्वात जास्ती किंमत आता दोन हजार सत्तर साधारणत पन्नास टक्के मागच्या पेक्षा अधिक ही किंमत आता सध्या बाजारामध्ये आहे या मागच्या रब्बीमध्ये पाच लाख टन हा कांदा आपण प्राईस स्टेबिलायझेशन फंड बन नाफेडच्या माध्यमातून विकत घेतला होता आणि आपला अजूनही पाठपुरावा चालू आहे की वीस टक्के जो शुल्क आहे हा सुद्धा कसा रद्द व्हावा आणि आपल्या शेतकऱ्यांना भाव मिळावा हे जे म्हणतात दोन हजार हे जे आहे सरस नाही आहेत काही ठिकाणी जे क्वचित दोन हजार मिळतात नाही तर सहाशे सातशे आठशे नऊशे रुपये भावाने जात आहेत पंधराशे रुपये खर तर खर्च आहे क्विंटल मागे आणि तो त्याच्या खाली आता भाव पंधराशे रुपये क्विंटलला तुम्ही फायदा देणार की नाही माझा खर्च झालेला एखाद्या वस्तूवर खर्च पंधराशे रुपये तर मला दोन पैसे तुम्ही फायदा देणार की नाही म्हणून तो साडे बावीसशेचा मिनिमम असला पाहिजे ती जे आहे ती आधारभूत किंमत कायमस्वरूपी ठरवली पाहिजे तुम्ही जो म्हणता मला मान्य आहे की शहर आणि ग्रामीण याचा जो आहे आपल्याला समतोल साधायचा म्हणून मी तुम्हाला एक दिलं तीन हजार रुपये पर्यंत जे आहे तुम्ही निर्बंध लावू नका त्याच्यावरती तीन ते चार पर्यंत गेला तुम्ही एक्सपोर्ट प्राइस काय तो आहे मिनिमम तो लावा चार हजार ते पाच हजार ड्युटी लावा पुढे काही लावा ना नंतर बंद करा सहा हजार झाले तर बंद करा निर्यात नाही परंतु एकदम सातशे ना आठशे रुपये तुम्ही जे म्हणताय नाफेड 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 ते नाफेड स्वतः खरेदी करत नाही ते कंपन्या जे जे आहेत त्यांना नेमतात आणि ते कंपन्या ठरलेले लोक आहेत आणि त्या कंपन्या तिकडे शेतात जाऊन सातशे आठशे नऊशे रुपयाने कशा तरी घेतात पण सोडून जाईल म्हणून लोक लो लो विकतात आणि नंतर ते ठेवतात आणि मग भाव वाढल्यानंतर आणि तोच कांदा जो आहे नंतर नाफेड सुद्धा विकत घेतो अध्यक्ष महोदय खाली फार चाललेले आहेत आणि म्हणून आज शेतकरी जे आहेत चढले माझी जे आहेत उपमुख्यमंत्री करतो आहे पण कांद्याचा प्रश्न लावण्यासाठी मी जे काही सांगितलं त्याप्रमाणे आधारभूत किंमत साडे बावीसशे रुपये आणि त्याच्यानंतर जर वाढत गेली तर टप्प्या टप्प्यानं जे आहे तुम्हाला जे इतर निर्बंध लावता येतील एक लक्षात घ्या खर्चाच्या तुम्ही अर्धा आम्हाला फायदा देणार की नाही शेतकऱ्याला काय दोन हजार रुपये म्हणून तुम्ही सांगणार दोन हजार रुपये नाही येतो सातशे आठशे हजार दीड हजार पर्यंत चालतो खर्च माझा दीड हजार रुपये आहे त्याच्यामध्ये अवकाळी पाऊस त्याच्यामध्ये आणखीन काहीतरी भानदडी आणि त्याच्यामुळे जे आहे आणखी नुकसान अध्यक्ष महोदय भारत सरकारकडे जाऊन ताबडतोब याचा तुम्ही जो निपटारा करणार की नाही या प्रश्नाचा कायम हा प्रश्न आहे आमच्या मतदारसंघात राज्यातले चार पाच जिल्हे जे आहेत घासलेले आहेत या सगळ्या प्रश्नांना अध्यक्ष मी मान्य भुजबळ साहेबांनी जी मागणी केली आपण पुढच्या काळामध्ये लवकरात लवकर केंद्राच्या केंद्राकडे जाऊन आपले जे कांदे उत्पादक शेतकरी यांचे जे लोकप्रतिनिधी यायला तयार असतील यांना सगळ्यांना घेऊन पहिले आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण एक त्याच्यामधला एक स्ट्रॅटेजी तयार करू एक प्लॅन तयार करू आणि केंद्र सरकारकडे जाऊन आपल्याला कायमस्वरूपी याच्यामधनं मार्ग काढण्यासाठी एक बैठक घेऊन मार्ग काढण्यात येत हा ताबडतोबी अध्यक्ष महोदय उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आहेत काकोडकर समिती याच्यामध्ये कांदा नाशवंत पीक असल्यामुळे ते जास्त टिकलं पाहिजे म्हणून इरॅडिशन केंद्र देखील आपण समृद्धीच्या आजूबाजूला देखील करण्याचं त्यांनी सुचवलं त्याच्यावर देखील भुजबळ साहेब आम्ही काम करतोय जेणेकरून जेव्हा भाव कमी असतील तेव्हा त्याला आपण स्टोअर करून ठेवायचं आणि जेव्हा भाव आले की आपण ते पाहतात हाही एक आपण पर्याय आपण करतोय मुख्यमंत्री महोदय आणि मी आणि अजितदादा आम्ही स्वतः या बाबतीमध्ये केंद्र सरकारशी पाठपुरावा करू आणि हा गंभीर जो विषय आहे हा कायमस्वरूपी निकालात निघाला पाहिजे या बाबतीत तुमचं मत जे आहे ते सरकारचंही मत आहे कारण हा का शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहणार सरकार आहे त्यामुळे हा विषय कायमचा निकाली लावण्यासाठी आपण त्यांना विनंती करू आणि याच्यातून मार्ग काढू